अरे बरेच दिवस झाले प्रथमेश दिसलाच नाही.
अगं हो, मलाही नाही दिसला तो. आहे कुठे?
हा ना.
ए गौरव, त्याला कॉल कर ना एक.
हा हा करतो. अरे प्रथमेश, कुठे आहेस तू? ये ना आपल्या नेहमीच्या जागेवर. हा, ये लवकर.
अरे बरेच टाइम झाला, अजून आला नाही.
तेच ना, खूप उशीर झाला.
फोन केला होतास ना तू त्याला? येईल तो मग.
हा.
हा बा आला.
अरे इतके दिवस होतास कुठे? दिसत नव्हता. काही विशेष?
अरे नाही रे, आमचा प्रोग्राम होता. चार जानेवारीपासून एकोणीस जानेवारीपर्यंत आमचे रक्तदान शिबिर होते, त्यामध्ये मी बिझी होतो.
अरे हो, पण तुम्हाला कंटाळा नाही येत का? तुम्ही कुठे कुठे जात असतात?
अरे हा ना.
हा ना.
अरे नाही नाही, उलट मनाला आत्मिक समाधान लाभते आणि आनंद हा वेगळाच असतो. त्यासाठीच तर गुरूंचा सहवास महत्त्वाचा असतो. त्या गुरूंच्या सहवासात आपल्याला जायला लागतं.
अरे ते कसे ते आम्हाला नाही समजत.
अरे चालते बोलते गुरु भेटले ना की आनंद तर मिळतो, शिवाय दुःख हा प्रकार राहत नाही. कारण कितीही मोठं दुःख असलं ना तरी त्या दुःखातून बाहेर काढणारे गुरुच असतात आणि सगळे त्यांच्याच तर अस्तित्वाने चालते.
अरे पण तू ज्यांना गुरु मानतोस ना, ते पण तर एक माणूसच आहेत ना, मग त्यांच्या अस्तित्वाने कसे चालते?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मग तुम्हीच ठरवा की सगळं त्यांच्याच अस्तित्वाने कसं चालतं ते. माझ्या वडिलांना डायबिटीस आहे. एकदा काय झाले, त्यांची शुगर इतकी वाढली की त्यांच्या पायाच्या करंगळीला एक लहान जखम झाली होती. ती गळून पडली आणि त्या जखमेची बाधा बाजूच्या बोटांनाही चालू झाली. आम्ही वडिलांना लगेच दवाखान्यात दाखल केले. डॉक्टरांचे उपायही चालू होते. एन्जिओग्राफी केली, त्यात समजलं की पायातील रक्तवाहिन्यांना रक्तपुरवठा नीट होत नाही, म्हणून डॉक्टरांनी पायाला व्हॅक्यूम थेरपी चालू केली आणि जर त्यानेही फरक नाही पडले तर पाय कापून टाकावं लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. मग काही दिवसातच म्हणजे पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी स्वामीजींचा पादुका दर्शनाचा कार्यक्रम वानगाव येथे होता. मी माझ्या भावाला दवाखान्यात बोलवून घेतले आणि सांगितले की तू वडिलांकडे राहा, मी स्वतः कार्यक्रमाला जातो. मग त्याप्रमाणे मी कार्यक्रमाला गेलो. तिकडे दिवसभर संपूर्ण कार्यक्रमातील पालखी सोहळा, गुरुपूजन, प्रवचन मार्गदर्शन ऐकलं आणि इतर सेवेतही सहभागी होतो. नंतर शेवटी योग आला तो म्हणजे स्वामीजींच्या सिद्ध पादुकांच्या दर्शनाचा. मी पादुकांच्या जवळ गेलो आणि भावाला व्हिडिओ कॉल केला आणि वडिलांना सांगितलं की तुम्ही जिथे आहात तिथूनच पादुकांचे दर्शन घ्या आणि पादुकांवर आपले मनोरथ सांगा. मी सुद्धा पादुकांवर डोके टेकून माझ्या पद्धतीने सांगेन आणि मग दर्शन घेऊन बाहेर पडलो.
त्या दिवशी असा चमत्कार झाला की इतके दिवस पायातील रक्तवाहिन्यांना रक्तपुरवठा नीट होत नव्हता, तो सुरळीत चालू झाला आणि डॉक्टरांनी सांगितले की आता पाय कापण्याची गरज नाही. बघा, जे गोष्ट डॉक्टरांच्या हातात नसते, कधी कधी डॉक्टरच म्हणतात ना की देवावर विश्वास ठेवा. अशा वेळी हेच माझे गुरु, ज्यांना आपण सर्वजण माणूस समजतात, तेच या संकटातून आपल्याला बाहेर काढतात.
हो रे दादा, तू सांगतोस ते बरोबर आहे.
आता आम्हालाही दर्शनाला यावेसे वाटते.
आम्हालाही तुझ्या गुरूंकडे यायला आवडेल.
अरे, आम्हाला कधी घेऊन जाशील?
हो हो नक्कीच. आता लगेच म्हणजेच वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझ्या गुरूंच्या सिद्ध पादुकांचे आगमन पालघर जिल्ह्यात सफाळा या ठिकाणी होत आहे. आपण त्या ठिकाणी जाऊया.
हो, जाऊया
हो, जाऊया ना.
हो हो जाऊया ना.
ना.